नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळाच्या पिठापासून उकड काढून अतिशय मऊसूद असे उकडीचे मोदक करणार आहोत. तर उकडीचे मोदक अतिशय मऊ बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित त्याची उकड करायला हवी. तर आपण सर्व साहित्य एकदम परफेक्ट अचूक माप घेऊन बनवणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया बनवायला. तर इथे आपण एकाच वाटीच्या मापाने घेणार आहोत. तर सर्व प्रमाण एका वाटीने घेतले. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे तांदळाचं पीठ घेतले. तर इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतले. शक्यतो आंबे मोहर किंवा बासमती तांदळाचं पीठ घ्यायचं, त्यामुळे अतिशय सुगंधी असे मोदक तयार होतात. आता आपण पाण्याला उकळी काढून घेऊया. तर दीड वाटी पाणी मी एका भांड्यात टाकून घेतले. यामध्ये चिमूटभर मीठ आणि अगदी चिमूटभर साखर, एक चमचा तूप टाकायचे, म्हणजे वरची पारीसुद्धा चवदार बनते. खाताना मोदक वरचं आवरण जे असतं ते सपक लागत नाही. पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि जे आपण दीड वाटी पीठ घेतलेलं आहे ते थोडं थोडं टाकून त्याला आता पाण्यात मिक्स करून घ्यायचे. तर प्रमाण लक्षात ठेवायचे, दीड वाटी पिठासाठी दीड वाटी पाणी घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस कमी करायचा आहे आणि सर्व हे पीठ मिक्स करायचे. पीठ मिक्स करताना गॅस कमीच ठेवायचे आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घेतले. आता आपण गॅस बंद करून घ्यायचे आणि याच्यावरती ना झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून ही उकड अशीच दहा मिनिट वाफवू द्यायची आहे, कारण पाणी खूप गरम होतं, उकळी आलेलं आणि त्यामध्ये आपण हे पीठ मिक्स केले. दहा मिनिट याला चांगलं वाफवू द्यायचे, म्हणजे आपल्याला मऊसूद पीठ मळता येईल. तर दहा मिनिटांनंतर पाहू शकतात आणखीनसुद्धा हे पीठ खूप गरम आहे. तर एखादा ग्लास किंवा खोलगट वाटी घ्यायची आणि त्याने हे असं मॅश करून घ्यायचे. अगदी मऊसूद होईपर्यंत हे पीठ दाबून दाबून असं हे मॅश करायचे. तर पीठ आत्ता खूप गरम आहे, हाताने लगेचच मळायचं नाही, अगोदर ग्लासनेच असं मळून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल अगोदर किती कोरडं होतं आणि आता पाच मिनिट झालं मी असंच हे ग्लासने मॅश करून घेते. तर पिठाचा चांगला लगदा होतोय आणि एकजीव चांगलं हे पीठ झालेलं आहे. तर आणखीन आपण असंच हे मिक्स करून घेतले तर पाहू शकतात व्यवस्थित पीठ सर्व भिजलेलं आहे आणि जेवढं आपण पाण्याचं प्रमाण घेतलेलं ते अतिशय योग्य झालेलं आहे. तर आता हे चिकटलेलं उलटण्याने काढून घेऊया आणि थोडं पीठ गार झालं म्हणजे हाताला सहन होईल असं झालं की मग आपण हाताने मळून घेऊया. तरीसुद्धा आणखीन थोडं पीठ गरमच आहे, लगेचच हाताने मळू नका, कारण पिठामध्ये खूप गरम वाफ आहे. त्यामुळे हळूहळू जसं सहन होईल हाताला तसं तसं हे पीठ मळून घ्यायचे, कारण हे पीठ गरम असतानाच मळायचे म्हणजे मऊसूद असं पीठ तयार होतं.
तुम्हाला दिसत असेल आपण जेवढं पाणी घेतलेलं त्यामध्ये हे पीठ चांगलं मळून घेतले. आता इथे मी अर्धा चमचा तूप टाकून घेतले आणि हे पीठ आणखीन आपण पाच मिनिट मळून घेणार आहोत. तर जेवढं पीठ चांगलं मळणार तेवढे चांगले उकडीचे मोदक बनणार. तर एकूण दहा मिनिट दाबून दाबून हे पीठ मी मऊसूद होईपर्यंत मळून घेतले. तर अशा पद्धतीने आपण पीठ बनवले. वरून थोडंसं आणखीन तूप लावून मी थोडंसं मळून घेते. तर तुम्हाला दिसत असेल पीठ किती चांगलं तयार झाले. तर परफेक्ट असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण ओल्या कापडने झाकून ठेवायचे, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. ते एकदम परफेक्ट मळून झाले. हे बाजूला झाकून ठेवूया. आता आपण सारण बनवायला घेऊया. तर कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचे. त्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय. तर नारळ फोडल्यानंतर नारळाची पाटची साल असते ना काळी, ती चाकूने काढून घ्यायची आणि नारळाचे म्हणजेच ओल्या नारळाचे अगदी पातळ पातळ छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. तर एकदम मिक्सरचं बटन चालू करायचं नाही, बंद चालू बंद चालू करत हे नारळाचा किस असा जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता हे खोबरं आपण जास्त वेळ भाजून घेणार नाही, अर्धा ते एक मिनिट याला वाफ देऊन घ्यायची, तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर छान हे भाजले गेले. आता लगेच याच्यामध्ये गूळ टाकूया. तर एक वाटी ओल्या नारळाच्या किसासाठी आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा सर्व गूळ आपण टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर गूळ चांगला बारीक व्यवस्थित उलटण्याने दाबून दाबून असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर पटकन सारण बनलं जातं. सारण बनवायला अजिबात वेळ लागत नाही, उकड काढायला थोडासा वेळ लागतो. तर गुळाचे जे तुकडे असतील मोठे ते असे उलटण्याने मॅश करूया. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये खसखस, ड्रायफ्रूट आवडत असतील तर सगळ्यात अगोदर तूप टाकल्यानंतर थोडीशी खसखस भाजून घ्यायची, त्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे आणि मग नारळ आणि गूळ टाकून घ्यायचं आहे. मी एकदम साधं सोपं बनवलेलं आहे. तर थोड्या वेळाने पाहू शकतात गूळ चांगला मेल्ट होत चालला आहे आणि सारणाला छान रंग येतोय. तर थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकतात किती छान याला कलर आलाय पहा. जास्त वेळ असंच परतत राहिलं तर याला खूप पाणी सुटेल. गूळ याच्यामध्ये नारळाच्या किसामध्ये चांगला मिक्स झाला आणि असं चांगला रंग आला की लगेच गॅस बंद करून घ्यायचे. तर मस्त असं आपलं सारण तयार झालं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. असंच कढईमध्ये ठेवलं तर ते कडक होतं, त्यामुळे एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीत ताटामध्ये काढून ठेवायचे.
तर आपलं मिश्रण तयार आहे आणि पीठसुद्धा मळून झाले. तर आता आपण उकडीचे मोदक करायला घेऊया. तर मी उकडीचे मोदक साच्यामध्ये बनवणार आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून घेऊया आणि थोडा पिठाचा गोळा मऊ करून घ्यायचा आहे. तर थोडंसं पीठ आपण मऊ करून घेतले. तर पीठ व्यवस्थित झाले का नाही ते कसं पाहायचं, तर पीठ मळल्यानंतर ना त्याला गोल गोळा करून पाहायचा किंवा पारी करून पाहायची. ती जर चिरली नाही तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. तर थोडंसं साच्यालासुद्धा तूप लावून घेतले. आता आपण हा साचा बंद करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडंसं सारण पिठाचं भरून घ्यायचे आणि अंगठ्याने असं हे पसरवून घ्यायचे व्यवस्थित सर्व बाजूंनी. तर खूप जाड याची लेअर ठेवायची नाही आणि खूप पातळही ठेवायची नाही. तर आतमध्ये व्यवस्थित होल करून घ्यायचे आणि बाजूने सर्व साच्याला पीठ लावून घ्यायचे. मावेल तेवढं सारण याच्यामध्ये भरून घेऊया आणि वरून आपण हे पीठ लावून बंद करून घेऊया. तर थोडंसं पीठ घेऊन आणखीन आपण याच्यामध्ये भरून घेतले. साचा व्यवस्थित बंद करायचे. साईडचे जे पीठ बाहेर आलेलं आहे ते काढून घ्यायचे आणि हा साचा हळूच अलगद हाताने खोलून घ्यायचे. तर पाहू शकतात काय भारी मोदक झालेला आहे. तूप लावल्यामुळे व्यवस्थित क्लिअर निघलाय आणि जे साईडला एक्स्ट्राचे पीठ आहे ते असं काढून घ्यायचे. तर ज्यांना कोणाला हाताने कळ्या पाडून उकडीचे मोदक बनवता येत नाही त्यांच्यासाठी परफेक्ट हा ऑप्शन आहे साच्याचा मोदक. त्याने पटापट मोदक बनवता येतात. तर दुसरासुद्धा सेम मी असाच बनवून घेणार आहे. सगळ्यात अगोदर थोडंसं पीठ याच्यामध्ये साईडने असं भरून घ्यायचे आणि आतमध्ये अशी जागा ठेवायची, याच्यामध्ये सारण भरून घ्यायचे. सारण भरून झालं की साईडचं जे पीठ आहे ते याच्यामध्ये व्यवस्थित बंद करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पटापट मोदक होतात. तर थोडंसं पीठ आपण साईडला लावून घेऊया आणि हे पहा असं दाबून घ्यायचे. आता साचा हळूच खोलायचे. तर अगदी पटापट असे मोदक आपले तयार झालेत. तर मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेत आणि एकदम इझी निघतात. एक दोन तीन मोदक करून झाले की परत थोडंसं साच्याला तूप लावायचं म्हणजे ते पटकन निघले जातात. तर इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेत. आता आपण हाताने बनवून घेऊयात. तर मला जास्त काही कळ्या पाडून कळ्या पाडता येतात पण मोदक व्यवस्थित तेवढे परफेक्ट जमत नाही. तरीसुद्धा मी नेहमी प्रयत्न करत असते मोदक बनवण्याचा. कळ्या पाडून मला खूप आवडतात असे मोदक बनवायला. तर इथे मी एक ट्राय करते. तर पीठ थोडंसं मऊ करून घेतले आणि हाताला कोरडं पीठ लावायचे आणि आपण जसं पारी करतो तशी याची पारी करून घ्यायची. तर खोलगट अशी वाटीसारखी याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि खूप जाड ठेवायचा नाही. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे मीडियम असं हे पिठाची पारी करून घ्यायची.
हाताला कोरडं पीठ लावलं की मग हे पीठ चिटकत नाही, ओलं आहे ते. तर अशा पद्धतीने मी इथे वाटीचा आकार देऊन अशी खोलगट याची पारी करून घेतली आहे. आता याच्यामध्ये सारण भरून घेऊया आणि साईडने कळ्या पाडून घेऊया. तर तुम्हाला सारण किती आवडतं त्यानुसार तुम्ही भरू शकतात. तर साईडने याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर कळ्या पाडताना हात कॅमेऱ्यापासून थोडा वरती झाला त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. तर साईडने अशी चिमटीमध्ये धरून याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने जेवढ्या शक्य होतील तेवढ्या याला कळ्या पाडायच्या आहेत. आणि सारणसुद्धा भरून घेतले. आता एक साईडने असं वळवून हलक्या हाताने याचं तोंड बंद करून घ्यायचे. तर सर्व कळ्या अशा हलक्या हाताने दाबून दाबून मोदकाचं तोंड बंद करायचे. तर मला जसं जमेल तसं मी बनवते. तर हे पहा, सारण बाहेर येत असेल तर बोटाने व्यवस्थित ते दाबून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करायचे. तर अशा पद्धतीने मी दोन मोदक बनवलेत. तर हे पहा, अशा पद्धतीने एवढा परफेक्ट झाला नाही तरी पण छान झाला आहे बऱ्यापैकी, हो की नाही. तर असं हे मी मोदक बनवून घेतला आहे. तर आणखीन एक सेम असाच बनवला आहे. साईडने याला असं गोल करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मोदकचा आकार तयार होतो. तर बाकीचे सुद्धा सर्व मोदक मी साच्याने असेच बनवून घेतलेत. तर पाणी इथे दीड ग्लास उकळी करण्यासाठी ठेवून घेतले आणि इथे चाळणीला तूप लावून घ्यायचे. त्यावरती स्वच्छ रुमाल कॉटनचा किंवा सुती कापड असं ओलं करून चाळणीत ठेवायचे आणि त्यावरती मोदक ठेवायचे. पाण्याला उकळी आली की चाळणी ठेवायची आणि साईडचा जो रुमाल आहे तो असा दुमडून घ्यायचा आहे, म्हणजे गॅसची फ्लेम त्याला लागणार नाही. आता मीडियम गॅसवरती आपण दहा ते तेरा मिनिट हे उकडीचे मोदक शिजवून घेणार आहोत. तर तेरा मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तर मस्त सुगंध येतोय, हे पहा, एकदम पांढरे शुभ्र असे मोदक आपले तयार झाले. तर सर्व मी प्लेटमध्ये काढून घेते. अजिबात रुमालाला चिकटलेले नाही आहेत, व्यवस्थित क्लीन निघलेले आहेत. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे मौसूद असे शिजलेले आहेत. तर झटपट आपले साच्यामधले मोदक उकडीचे तयार आहेत. आणि तुम्हाला आणखीन याच्यामध्ये जर पांढरा शुभ्र रंग हवा असेल तर अर्ध दूध आणि अर्ध पाणी टाकायचं, आणखीनच पांढरे शुभ्र मोदक तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण झटपट तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार केलेत. तर ज्यांना कोणाला कळ्या पाडून उकडीचे मोदक जमत नाहीत त्यांनी असे साच्यातले मोदक बनवायचे, खूप छान होतात, मऊसूद बनतात. पीठ व्यवस्थित मळलं की मोदक चांगलेच बनतात. तर नक्की एकदा करून पहा आणि कसे वाटले तुम्हाला हे उकडीचे मोदक ते कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.